Now we'll have a short welcoming program for our today's guest, Shri Shankarbhai Kamble, ex-M L A. I welcome him to the stage. Now, I welcome Shri Shankarbhai Kamble sir, our ex-M L A. I request Mistry sir to welcome him. And the bouquets which we are giving today are made by our Standard nine girls under the guidance of Mister Dinesh Parab sir. Now I request Shankar Bhai sir to speak few words.
या गावचं ग्रामदैवत श्रीदेवी माऊलीला वंदन करून, गजाननाला नमन करून तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन, खरं म्हणजे मला या कार्यक्रमाला थांबायचंच होतं, पण प्रत्येक माणसाच्या काही नाही काही अडचणी असतात, तशी माझी अडचण, आणि त्यामुळे मी पुढचा कार्यक्रम अटेंड करू शकत नाही, राहू शकत नाही, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तत्पूर्वी हे जे दोन कार्यक्रम बघितले, खरोखर अप्रतिम कार्यक्रम आयोजकांनी या ठिकाणी सादर केलेले आहेत. ही मुलं जेवढी महत्त्वाची तेवढेच कार्यक्रम ज्याने बसवला होता ते देखील महत्त्वाचे. प-, पहिला कार्यक्रम देखील अतिसुंदर झाला.
जय जय महाराष्ट्र माझा हे गीत ज्या तऱ्हेने सादर केलं गेलं, माझ्या तर अंगावर काटाच उभा राहिला होता. खरोखरच याचं जे आयोजन ज्या ज्या शिक्षकांनी कोणी केलं असेल त्यांना खरोखरच धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. थोडंसं पालकांना किंवा मुलांना थोडंसं सांगावंसं वाटतंय, सध्या जग विचित्र मार्गाकडे चाललंय. वावटळी राजकारणाच्या म्हणा, मला काय राजकारणावर बोलायचं नाही आहे, परंतु जे काय चाललंय ते ठीक नाही आहे. त्यामुळे मुलावर चांगल्या तऱ्हेचे संस्कार होणं हे महत्त्वाची बाब आहे. मुलांना शाळेत पाठवलं म्हणजे आपलं काम संपलं, शिक्षकांची ती जबाबदारी आहे हे गृहीत धरून चालणार नाही. शिक्षक ज्याप्रमाणे त्यांच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करतात, शिक्षण देण्याचा प्रयत्न करतायत, त्याचप्रमाणे त्यांच्या पालकांनी, आईवडिलांनी किंवा घरच्या माणसांनी त्यांना चांगल्या तऱ्हेचे संस्कार त्यांच्यावर घडवणं ही महत्त्वाची बाब आहे. आणि चांगले संस्कार त्यांच्या आयुष्यात त्यांना चांगल्या प्रगतीकडे नेऊ शकतील असं मला वाटतंय. मुलांना मी सांगू इच्छितो, धैर्य नावाचा एक गुण आहे. माणसाच्या अंगात अनेक गुण असतात. धैर्य नावाचा गुण हा ज्या मुलामध्ये आहे ते मुलं कधी मागे राहू शकणार नाही. तुम्हाला आता मी ते मराठीत बोलतोय आता हे, तर तरी सुद्धा एक माझ-, माझ्या मी शिकत असताना एक कडवं मला आठवतं. ते कडवं असं होतं, मोरोपंत हे नावाचे नामवंत कवी होते आणि त्यांची केकावली म्हणून त्याने जी सादर केली त्याचं ते कडवं आहे. कधी तर खग भेणे बेगडाले पळाले, उपवन जल केली ते कराया मिळाले, स्वजन गवसला जो त्याल पासी नसे तो. आणि ही पुढची ओळ जास्त महत्वाची, कठणी कठीण समय येता कोण कामास येतो. मोरोपंतांनी असं सांगितलंय, ज्यावेळी माणसावर कठीण वेळ येते, संकट येतं, त्यावेळी त्याच्याबरोबर कोणी नसतो. वेळ प्रसंगी आई वडील सुद्धा बाजूला राहतात, बाकीचे मित्र मित्रमंडळी सोडूनच द्या.
मग त्यावेळी त्या माणसाने काय करायचं, तर तो त्याच्या अंगात धैर्य गुण असला तर तो त्याने बाणवला पाहिजे, त्याला त्या तऱ्हेने तोंड दिलं पाहिजे आणि संकटाला माघारी फिरवलं पाहिजे. आणि हे केलं तरच तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकाल. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत परिस्थितीला डगमगून न जाता या ठिकाणी प्राप्त परिस्थितीला तोंड देण्याचं ताकद तुम्ही तुमच्यात ठेवली पाहिजे आणि तरच तुम्ही यश तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. माफ करा, परत मला माझ्या घरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला जायचं. मी खरं म्हणजे त्यांना सांगितलं होतं मला यायला जमणार नाही, परंतु मोठे राऊत सर, विनय राऊत साहेब सर नाही, त्यांची आत्ता ओळख झाली आहे, पण चाळीस वर्षापूर्वी मोठ्या राऊत साहेबांची आणि माझी ओळख झाली, कारण माझी मुलगी विक्रोळीच्या हायस्कूलमध्ये त्यांच्या त्यांची विद्यार्थिनी होती आणि मी विक्रोळी विक्रोळीत राहायचो. त्यामुळे त्यांची आणि माझी, त्याने गाववाला म्हणून मला नेहमी माझी ते दखल घ्यायचे आणि त्यावेळीपासून त्यांचे माझे घनिष्ठ संबंध ते अजूनही यांच्या मुलांनी देखील टिकून ठेवले आहेत, हे मला सांगायला अभिमान वाटतोय. या शिक्षका त्यावेळी त्यांनी जे शिक्षणाच्या माध्यमातून जे काही प्रयत्न केले तेच आता विनय राऊतसुद्धा करतायत आणि त्यामुळे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. हे मेस्त्री सर मगाशी म्हणतात थांबावं थांबावं, माझा आज आज मला अडचण आहे, पुढच्या कार्यक्रमाला जगलो वाटलं तर निश्चित येईन आणि पूर्ण वेळ जाईन अशी ग्वाही या ठिकाणी देतोय. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझे विचार थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.